एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते. नांदूर शिंगोटे bypass रस्त्याचा प्रश्न, सततचे अपघात आणि ठेकेदाराच्या मनमानीमुळे ग्रामस्थ त्रस्त झाले होते. पण आपली दुनियादारीने हा मुद्दा सातत्याने लावून धरल्यानंतर अखेर प्रशासनाला जाग आली. यावर पाहूया खास रिपोर्ट. नांदूर शिंगोटे ते लोणी मार्ग गेल्या 8 दिवसापासून अपघाताची मालिका सुरू होती. हॉटेल प्रियाल समोर तर 2 दिवसापूर्वीच एक जोरदार अपघात झाला. एका पिकअप आणि कंटेनरची भीषण धडक. या धक्कादायक घटनेनंतर वाहतूक काही काळ सुरळीत करण्यात आली होती, पण समस्येचे मूळ कारण मात्र कायम होते. संगमनेर, नगर, नाशिक या सर्व दिशेने येणारी मोठी वाहने नांदूर शिंगोटे गावातूनच जात होती. परिणामी दररोज ठोकाठोकी आणि अपघात. याच दरम्यान नांदूर शिंगोटे bypass रस्त्याचं काँक्रिटीकरण अपूर्ण अवस्थेत ठेवून ठेकेदारानं तो रस्ता वाहतुकीसाठी बंद ठेवला होता. मनमानी कारभारामुळे ग्रामस्थांच्या जीवाला धोका निर्माण झाला होता. आपली दुनियादारीने हा मुद्दा उचलून धरल्यानंतर ग्रामस्थ, पोलीस प्रशासन आणि युवा नेते दीपक बर्के यांच्या पुढाकाराने अखेर ठेकेदाराला जाब विचारण्यात आला. त्यानंतर bypass रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. या निर्णयामुळे आता सर्व वाहने bypass मार्गे थेट नाशिक पुण्याकडे वळू लागलीत. गावात आणि हॉटेल प्रियालसमोर होणारे अपघात थांबलेत. ग्रामस्थांनी आपली दुनियादारीचे आभार मानले असून त्यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळेच रस्ता खुला झाल्याचे ते बोलतात. अपघातमुक्त रस्ता, ग्रामस्थांचा दिलासा आणि प्रशासनाला दिलेल्या सजगतेचा धडा. आपली दुनियादारी सतत आवाज उठवत राहील, कारण ही आहे जनतेची दुनियादारी. आपली दुनियादारीसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे, सिन्नर.
आपण प्रत्यक्ष आता नाशिक पुणे नांदूर शिंगोटे गावाबाहेरून जाणाऱ्या bypass रस्त्यावर उभे आहोत. गेल्या 3 ते 4 महिन्यापूर्वी या ठिकाणी bypass रस्त्याचे काम सुरू झाले. तेव्हापासून हा रस्ता वाहतुकीला बंद करण्यात आला होता. काम होऊनही सदरच्या ठेकेदाराने या रस्ता अडवून ठेवलेला होता. त्यामुळे जाणारी वाहतूक उपरस्त्याने जाऊन निमोण नाका मानोरी bypass जवळ हॉटेल प्रियलच्या समोर या ठिकाणी गर्दी वाढत होती. त्या गर्दी वाढल्यामुळे अनेक अपघात घडत होते. 2 दिवसापूर्वी येथे मोठा अपघात झाल्यानंतर सदरच्या ठेकेदाराला नांदूर शिंगोटे येथील युवा कार्यकर्ते दीपक बर्के, ग्रामस्थ व पोलीस अधिकारी यांनी सूचना केल्यानंतर त्यांनी त्वरित हा मार्ग मोकळा केलेला आहे. गेल्या अनेक दिवसापूर्वीच हा मार्ग जर मोकळा झालेला असता तरी हा अपघात घडलेले नसते. मात्र अद्यापही यापुढे 1 किलोमीटरवरती मानोरी bypassवर पुलाचे काम चालू आहे, त्या ठिकाणी हीच परिस्थिती आहे. येथील काम त्वरित लवकरात लवकर करून मार्ग हा वाहनांसाठी खुला करण्यात यावा, अशी ग्रामस्थांसह या परिसरातील शेतकऱ्यांची मागणी आहे. नांदूर शिंगोटे प्रतिनिधी प्रकाश शेळके.